पाठीमागे जा, सावकाश पाठीमागे जा, घाई करू नका. दोन्ही टाचा एकत्र जोडा बघू. सावकाश जा, गुडघ्यांची आणि हाताची जागा बदलू नका. शरीर जास्तीत जास्त खांद्यांपासून मागे ताना. डोकं टेकवा जमिनीला, टेकवा. थांबा तिथंच. या थोडेसे हाताचे ॲडजस्टमेंट करा आणि बैठक आपली टाचेवरती टेकवा, बैठक टेकवा टाचेवरती. शक्यतो दोन्ही दोन्ही गुडघे एकत्र घेण्याचा प्रयत्न करा बघू. येतील कुणाचे येतील, कुणाचे येणार नाही.
नॉर्मल श्वासोश्वास तिथं तिथंच थांबायचं. एक,
शशकासन, थांबा तिथंच. हा.
दोन, तीन, चार, पाच. भरा श्वास, उचला दोन्ही हात वर, सावकाश हात वर उचलायचं आहे, सरळ एकदम, तळवे विरुद्ध दिशेला.
श्वास भरत भरत सावकाश हात खाली. वज्रासनातच थांबा घ्या.